फुल उगवत आहे, फुल उगवत आहे माझ्या गीताला सुरुवात होत आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छाती, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छाती. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकी, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकी. प्राण जगला पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदया. माझ्या देवाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडा, माझ्या शिवरायाचं नाव गाजते दड किल्ल्याच्या दगडा. Thank you.